तर राज आणि उद्धव ठाकरेंच्या मोर्चाला काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पाठिंबा दिलाय. 5 जुलैच्या मोर्चामध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस सहभागी होणार आहे. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी ही माहिती दिली आहे. तर 5 जुलैच्या ठाकरे बंधूंच्या मोर्चाला प्रहारच्या बच्चू कडूंनी सुद्धा पाठिंबा दिलाय. बच्चू कडू सुद्धा ठाकरे बंधूंच्या मोर्चात सहभागी होते. ठाकरेंच्या मोर्चाला आतापर्यंत कोणी कोणी पाठिंबा दर्शवलाय? शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेसकडून सुद्धा पाठिंबा देण्यात आलेला आहे. बच्चू कडू, प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. ते स्वतः उपस्थित राहतील असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर काही पालक संघटनांनी सुद्धा ठाकरेंच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. काही शिक्षक संघटना सुद्धा ठाकरेंच्या मोर्चाच्या बाबतीत अनुकूल आहेत.
माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्यासाठी.
तुम्ही स्वतः सहभागी होणार आहे का? पवार साहेब स्वतः सहभागी होणार आहे का या मोर्चात?
मला आज उद्यामध्ये ते सगळं कळेल. 5 तारखेला आहे ना, हा मग आज उद्यामध्ये ठरेल.
खरं तर त्या मोर्चाला आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा त्याला पाठिंबा देण्याचं काम केलंय. त्याचं कारण वेगळं सांगितलं मात्र यांनी की कोणती भाषा सक्तीची असावी कोणती नसावी हे तर जनता जनार्दन लोकप्रतिनिधी हे सगळे ठरवतील, पण सरकार मात्र या संदर्भात का तळ्यात मळ्यात आहे, कोणाची मर्जी राखायची आहे, कशासाठी हा सगळा उद्योग चाललाय, सरकारने ठोस भूमिका का घेऊ नये?
मराठी म्हणून मलाही बाळा नांदगावकरचा फोन आला होता का तुम्ही सुद्धा या मोर्चात सहभागी व्हावं. तर 5 जुलैला मी आहे, पाहू आम्ही जाण्याचा प्रयत्न करू, आमचा पाठिंबा आहे.